नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. विषय आहे भारतातील सामाजिक सलोख्यापुढील दोन मोठी आव्हानं. एक आहे जातीयवाद आणि दुसरा प्रांतीयवाद.
चला लगेच मूळ मुद्द्याला हात घालूया. एक सरळ प्रश्न, भारताच्या एकतेला सगळ्यात मोठा धोका कशापासून आहे? हा प्रश्न खरं तर आपल्या सगळ्यांच्या मनात कुठेतरी असतोच, नाही का? आणि याच प्रश्नाभोवती आपली आजची चर्चा फिरणार आहे.
तर त्या प्रश्नाचं उत्तर शोधायचं असेल तर आपल्याला दोन गोष्टी नीट समजून घ्याव्या लागतील. त्यांना अनेकदा भारताचे सामाजिक शत्रू असंही म्हटलं जातं, जातीयवाद आणि प्रांतीयवाद. चला तर मग एक एक करून या दोन्ही गोष्टींना समजून घेऊया.
बघा, या दोन्हींमधला फरक तसा खूप सरळ आहे. जातीयवाद म्हणजे काय, तर धर्माच्या नावावर होणारी विभागणी, आणि प्रांतीयवाद तो आहे प्रदेश किंवा राज्याच्या ओळखीवरून होणारी विभागणी. म्हणजे एकाचा केंद्रबिंदू धर्म आहे तर दुसऱ्याचा प्रदेश.
ठीक आहे, चला तर मग पहिल्या आणि अत्यंत गंभीर धोक्याकडे वळूया, जातीयवाद. ही अशी गोष्ट आहे जी आपल्या देशाच्या सामाजिक धाग्यालाच कमकुवत करते.
तर जातीयवाद म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर धर्माच्या आधारावर समाजात फूट पाडणं. म्हणजे फक्त आपल्या धर्माला श्रेष्ठ मानणं इतकंच नाही, तर त्याच वेळी दुसऱ्या धर्मांबद्दल एक प्रकारचा तीव्र विरोध किंवा द्वेष बाळगणं. ही भावनाच जातीयवादाचं मूळ आहे.
आता प्रश्न येतो की हे सगळं सुरू कुठून झालं? याची मुळं खूप खोलवर रुजलेली आहेत. याची पहिली बीजं पेरली गेली ती ब्रिटिश राजवटीत त्यांच्या फोडा आणि राज्य करा या धोरणामुळे. स्वातंत्र्यानंतर काय झालं, तर काही राजकीय पक्षांनी मतांसाठी या आगीत तेल ओतलं. आणि आज आज तर व्होट बँकचं राजकारण या धार्मिक आणि सामाजिक दरीला आणखीनच रुंद करत चाललं आहे.
आणि याचे परिणाम ते तर खूपच गंभीर आहेत. यातून समाजात अशांतता पसरते, देशाच्या एकतेलाच धोका निर्माण होतो. इतकंच नाही तर लोकांमध्ये आर्थिक आणि राजकीय वैरही वाढतं. आणि सगळ्यात दुःखद म्हणजे यात निष्पाप लोकांचा जीव जातो आणि मालमत्तेचंही मोठं नुकसान होतं.
मग यावर उपाय काय आहे? बर, यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला अनेक पातळ्यांवर काम करावं लागेल. पहिलं म्हणजे सर्व नागरिकांसाठी समान नागरी कायदा आणणं. दुसरं, लहानपणापासूनच मुलांच्या मनात सर्वसमावेशक मूल्य रुजवण्यासाठी धर्मनिरपेक्ष शिक्षणाला चालना देणं. तिसरं, पारदर्शक कारभार आणि प्रभावी कायद्यांसाठी प्रबळ राजकीय इच्छाशक्ती असणं खूप गरजेचं आहे. आणि चौथं म्हणजे प्रसारमाध्यमांनीही जबाबदारीने वागून फूट पाडण्याऐवजी राष्ट्रीय एकात्मतेचा विचार पुढे आणायला हवा.
जातीयवादानंतर आता आपण वळूया दुसऱ्या महत्त्वाच्या संकल्पनेकडे, जी थोडीशी गुंतागुंतीची आहे, ती म्हणजे प्रांतीयवाद. आता प्रश्न हा आहे की हे आपल्या प्रदेशावरचं प्रेम आहे की देशाच्या एकतेमधला अडथळा?
गंमत म्हणजे प्रांतीयवादाचे ना दोन चेहरे आहेत. एक आहे सकारात्मक प्रांतीयवाद, जो आपल्या प्रदेशाच्या विकासासाठी प्रेरणा देतो आणि मर्यादित स्वरूपात तो चांगलाही आहे. पण त्याचा दुसरा चेहरा आहे नकारात्मक प्रांतीयवादाचा, जो राष्ट्रीय एकात्मतेसाठी धोका बनतो आणि यातूनच मग सीमावाद, पाणी वाटपावरून होणारी भांडणं असे संघर्ष उभे राहतात.
पण मग ही प्रांतीयवादाची भावना येते कुठून? यामागे बरीच कारणं आहेत. प्रत्येक प्रदेशाचा स्वतःचा एक वेगळा इतिहास असतो, वेगळी सामाजिक रचना, आर्थिक विचार, वेगळी संस्कृती आणि भौगोलिक परिस्थिती असते. आणि या सगळ्यासोबतच असतो तो म्हणजे तीव्र भाषाभिमान. या सगळ्या गोष्टी मिळून प्रांतीयवादाला खतपाणी घालतात.
बरं, या सगळ्या प्रादेशिक ओळखीच्या पलीकडे आपलं संविधान काय म्हणतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. आपल्या संविधानाची प्रस्तावनाच आम्ही भारताचे नागरिक या शब्दांनी सुरू होते. ती आपल्याला आठवण करून देते की आपली पहिली आणि सर्वात मोठी ओळख ही भारतीय असण्याची आहे.
आणि आपलं संविधान इथे खूप छान संतुलन साधतं. ते एकीकडे एकेरी नागरिकत्वाच्या माध्यमातून राष्ट्रीय एकतेला प्रोत्साहन देतं, तर दुसरीकडे प्रत्येक राज्याला स्वतःच्या विकासासाठी आणि प्रगतीसाठी स्वायत्तताही देतं. हा एक उत्तम समतोल आहे.
चला, आता यात अजून थोडं खोलवर जाऊया आणि उपप्रादेशिकता म्हणजे काय ते पाहूया. ही संकल्पना म्हणजे प्रांतीयवादाचाच एक लहान रूप आहे, जे एकाच राज्याच्या आत वेगवेगळ्या भागांमध्ये विकासाचा असमतोल असल्यामुळे निर्माण होतं.
याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला कर्नाटकात बघायला मिळतं. तिथल्या वेगवेगळ्या भागांमधला विकासाचा असमतोल दूर करण्यासाठी कल्याण कर्नाटक विकास मंडळ, मलनाडू विकास मंडळ आणि किनारपट्टी विकास प्राधिकरणासारख्या खास संस्था स्थापन केल्या आहेत. यांचा उद्देशच त्या त्या भागांमधली विकासाची दरी कमी करणं हा आहे. आणि याला घटनात्मक आधारही आहे, तो म्हणजे कलम तीनशे एकाहत्तर जे. या कलमानुसार कल्याण कर्नाटक भागातील सात जिल्ह्यांना तिथला प्रादेशिक असमतोल दूर करण्यासाठी विशेष दर्जा देण्यात आला आहे. म्हणजे या समस्येवर एक ठोस घटनात्मक उपाय योजलेला आहे.
तर जातीयवाद आणि प्रांतीयवाद या दोन्ही गोष्टी समजून घेतल्यावर आपण एका मोठ्या चित्राकडे येतो. विविधतेतून एकता हे आपल्या भारताचं वैशिष्ट्य आहे, पण खरं पाहिलं तर हेच आपलं सर्वात मोठं आव्हानसुद्धा आहे. म्हणूनच जाता जाता हा एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी आहे. विविधतेतून एकता हे आपल्यासाठी एक आव्हान आहे की एक मोठी संधी? हा प्रश्न आपल्याला आपल्या देशाच्या सामाजिक जडणघडणीबद्दल खूप खोलवर विचार करायला लावतो.